आषाढी यात्रेसाठी पालखी सोहळ्यासोबत पायी जाणाऱ्या वारकऱ्यांसाठी सोलापूर जिल्हा प्रशासनाच्या वतीनं चारशे फूट मसाजरची सोय करण्यात आली आहे.
विविध पालख्यां सोहळ्यांबरोबरच पायी चालून दमलेल्या वारकऱ्यांच्या सेवेसाठी चारशे फूट मसाजरची सोय जिल्हा परिषदेच्या वतीनं करण्यात आली आहे. यामुळं वारकऱ्यांचा थकवा दूर होणारच आहे, शिवाय त्यांना थोडासा आराम देखील मिळणार आहे. यासाठी जिल्हा परिषदेनं दीडशे कर्मचाऱ्यांची नियुक्ती केली आहे. मुख्य कार्यकारी अधिकारी कुलदीप जंगम यांच्या पुढाकारानं हा उपक्रम हाती घेण्यात आला आहे. देहू आणि आळंदीहून निघालेले वारकरी हे सोलापूर जिल्ह्याच्या सीमेवर आहेत. पालखीबरोबर चालून थकलेल्या वारकऱ्यांच्या सोयीसाठी जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी कुलदीप जंगम, अतिरिक्त मुख्य कार्यकारी अधिकारी संदीप कोहिनकर, उपमुख्य कार्यकारी अधिकारी स्मिता पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली ही सुविधा उपलब्ध करून देण्यात आली आहे. दरम्यान वारकऱ्यांना पिण्याचं पाणी आणि आरोग्य सुविधा या देखील उपलब्ध करून देण्यात आल्या असून पालखी सोहळ्याचं जिल्ह्यात आगमन झाल्यानंतर पहिल्यांदा कारंडे तसंच शिंगणापूर फाटा आणि नातेपुतेच्या दरम्यान वारकऱ्यांचा मुक्काम राहणार आहे. या ठिकाणी सायंकाळी सहा ते रात्री दहा वाजेपर्यंत फूट मसाजद्वारे वारकऱ्यांची सेवा केली जाणार आहे.